बातमी आहे नाशिकमधून. रवींद्र गांगोले नाईक यांची अशासकीय सदस्यपदी नियुक्ती. संत सेवालाल महाराज बंजारा लमान तांडा समृद्धी योजना अंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या अशासकीय सदस्यपदी रवींद्र सोहनलाल गांगोले नाईक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड करण्यात आली आहे. रवींद्र गांगोले नाईक यांची नियुक्ती जिल्हास्तरीय समितीमध्ये तीन वर्षांकरिता करण्यात आली आहे. या समितीचे प्रमुख जिल्हाधिकारी शर्मा असणार असून वस्ती घोषित करणे, गावठाण जाहीर करणे, तांड्याला महसुली गाव घोषित करण्याची कार्यवाही करणे तसेच ग्रामपंचायत स्थापन करण्यासाठी इतर संबंधित कार्यवाहीसाठी गांगोले नाईक यांची नियुक्ती ही महत्त्वपूर्ण ठरणार आहे. अशासकीय सदस्यपदी नियुक्त झाल्याने रवींद्र गांगोले नाईक यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.